नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार असा शब्द Devendra Fadnavis यांनी निवडणुकीदरम्यान दिला होता. त्याच्यानंतर आता पहिल्यांदाच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची आणि मोठी घोषणा केली आहे. त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघू. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी योग्य वेळी दिली जाईल, दिलेला शब्द सरकार फिरवणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शेतकऱ्यांच्या हिताला सरकारचे सर्वोच्च प्राधान्य राहील. माझे सरकार दिलेला आपला एकही शब्द फिरवणार नाही असे स्पष्ट करून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शनिवारी दिली. जागतिक योग दिनाच्या कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. शेतकरी कर्जमाफीचे आपले आश्वासन सरकार पूर्ण करणार असल्याचे ठणकावून सांगताना ते म्हणाले की शेतकऱ्यांच्या हिताला सरकारने नेहमीच सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. त्यामुळे योग्य वेळी योग्य वेळ येताच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. राज्य सरकार शब्द फिरवणार नाही, योग्य वेळी कर्जमाफी करू असे त्यांनी सांगितले. राज्य सरकार कर्जमाफीचा दिलेला शब्द फिरवणार नाही. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातील काही नियम आणि पद्धती आहेत, त्यामुळे याबाबत उचित आणि योग्य वेळी निर्णय घेऊ असे आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले. तर ते पुढे काय म्हणाले याविषयी आपण पुढील व्हिडिओत माहिती बघूया.
देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले. दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही असं आश्वासन सुद्धा फडणवीसांनी दिलं आहे.
या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चित.
अशा प्रकारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आश्वासन दिल्यामुळे शेतकऱ्यांसाठी थोडा दिलासा मिळालेला आहे की आता कर्जमाफी ही कधी ना कधी होणारच आहे. लवकरच ही कर्जमाफी होऊन शेतकऱ्यांना आणखी दिलासा मिळावा यासाठी आपण आशा ठेवूया.